मूड ऑफ झाला बाबा.
व्हिडिओ पूर्ण बघा, मी काय माहिती दिलेली आहे आणि मी ती गोष्ट त्या गोष्टी मी योग्य केली की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी माझा निर्णय योग्य होता की नाही. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका.
नमस्कार, कसे आहात सगळे? आपण आता बँगलोरला आहेत हे तर सर्वांना माहीतच आहे. आता आपण आलो आहे bangalore palace बघायला. बघू आपल्याला तिथं व्हिडिओ शूट करून देता का नाही, तरी पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल, कारण बघू खूप. आणि तुम्ही जर आपलं लालबाग गार्डन बँगलोरचं लालबाग गार्डन आहे फेमस, ते जर बघितलं असेल नसेल तर आपल्या चॅनलला जाऊन आता तुम्ही बघू शकता. बघा आता हे आहे bangalore palace, नाही दिसतंय का? जर आपल्याला आत एंट्री असेल.
व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि प्लीज लाईक नक्की करा, कारण दुसऱ्यांना पण बघायचा मौका भेटला पाहिजे. कारण तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर मग तुमचे एक लाईकने मला पण उत्साह येतो की आपण व्हिडिओ बनवावा, पटापट व्हिडिओ अपलोड करावा. ठीक आहे. बँगलोरमधल्या सर्वच छान छान जागेचा जे जितकं शक्य होईल तितकं मी भेट देऊन दाखवायचा प्रयत्न करेन. बघा किती मोठं एकदम प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ही. आणि बघा ना म्हणजे किती मोठं आहे, तर बाहेरचं मैदानच इतकं मोठं आहे, आतमध्ये काय काय असेल सांगताच येत नाही.
आता आपण चाललोय, पास काढायचं जर असेल. ओके, ते बोलतं ते इंडियन 300 रुपये, बापरे. बघा इतका छान पॅलेस आहे, पण तुम्हाला सांगू का गडबड अशी आहे, मी आतमध्ये 300 रुपये तिकीट आहे याला, पण तिकीट पण काढलं असतं, पण कसं आहे मग जर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवूच नाही शकत आतला गोष्टी, मग काय फायदाच नाही ना. हे बघा हे गार्डन आहे, इथे इतकं मोठे नंदी महाराज आहे.
पॅलेसच्या समोर एकदम समोर नंदी महाराज आहे आणि इथून पॅलेस आहे हा. 300 रुपये तिकीट आहे. Video not allowed, photo not allowed. मग काय फायदा सांगा बरं? मग तुम्हाला आतल्या काही गोष्टी आहे, काही दाखवायचं असलं नाही दाखवू शकत ना. बघा, तुम्ही इथूनच बघा, मला इथून दाखवते काय दिसतंय. हे सगळं पॅलेस आहे, टुरिस्ट पॉईंट आहे हा. 300 रुपये तिकीट आहे.
சவுண்ட் வராம வச்சுட்டாங்கண்ணா. பாருங்க, நல்லா இருக்குதான்னு.
300 नुसतं त्याला चार्ज आहे, म्हणजे 300 रुपये चार्ज आहे. सांगा बरं. हां, एरिया खूप मोठा आहे बघा, बघण्यासारखं आहे. बाहेरचं तुम्हाला दाखवते. मूड ऑफ झाला बाबा. 300 रुपये तिकीट विदाऊट व्हिडिओ. हां, व्हिडिओ काढून दिला असताना तुमच्यापर्यंत माहिती पोचवली असती, तर मग आपण काहीतरी केलं असतं. पण नाहीच, मग गरजच काय, मनात ठेवायचं. त्या आठवणी आपल्या कॅमेऱ्यात कैद झाल्या पाहिजे. 300 रुपयाचा काहीतरी फायदा झाला पाहिजे, है की नाही? चला बाय बाय बोला पॅलेसला. बघा खूप छान आहे, बाहेरून इतकं सुंदर दिसतंय ना. <laughs> मूड ऑफ झाला माझा. एरिया खूप मोठा आहे. आपण दुसरं जागा बघायला जाऊ. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते अपलोड करते. Okay, thank you. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. एरिया तसा भरपूर मोठा आहे, असं काही हे नाही. राजा महाराजांच्या टाईमचं सर्व आहे. नो पार्किंग आहे, नो लाईटिंग आहे, नो से जाणार. So mood off.
फक्त आणि फक्त मी आपल्या सबस्क्रायबर लोकांना दाखवता येणार नाही म्हणून मी आतमध्ये जायचं नाकारलं, कारण फक्त मीच बघून काय फायदा, जेव्हा फक्त बाहेरच्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आणि आतमध्ये मी एकटी जाऊन बघणार. त्याच्यामुळेच मी जरा रिजेक्ट केला हा विषय आणि आपण दुसऱ्या टुरिस्ट पॉईंटला जाऊ, तिथे आपला वेळ घालवू, बघू. इस्कॉन टेम्पल तुम्हाला बोलली ती मी इस्कॉन टेम्पल दाखव, आणि बघू तर आता. एक तर भाषेचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी तुम्हाला कुठे दाखवून येत पण नाही आहे, जाता पण येत नाही आहे मला. हे बघा इथे चला आपण आता बाहेर जा, एकदा फक्त तुम्हाला दाखवते. छान आहे पण मूड ऑफ करून टाकला सगळा.